नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भगवान बुद्धांच्या जीवनातील सर्वात कठीण वर्षवास. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. वेरंजा नावाचे असे नगर आहे जिथे भगवान बुद्धांनी आपला बारावा वर्षवास संपन्न केला. हा त्यांच्या जीवनातील सर्वात कठीण वर्षवास ठरला. एकदा भगवान बुद्ध नलरे पुच्चमुंडू नावाच्या ठिकाणी विहार करत होते. त्यावेळी वेरंज आणि वेरंजक नावाचा एक विरोधी ब्राह्मण त्यांच्याजवळ आला. भगवान बुद्धांना अभिदा अभिवादन करून तो एका बाजूला बसला. जीवनात एकदाच त्याला भगवान बुद्धाचे प्रवचन ऐकण्याची संधी प्राप्ती झाली होती. भगवान बुद्धाची देशना ऐकून त्याच्या मनावर अतिशय प्रभाव पडला. तो भगवान बुद्धांच्या प्रवचने प्रवचनाने इतका प्रभावित झाला की तो भगवान बुद्धांना अपमानित करण्यासाठी काही वेडेवाकडे प्रश्न विचारू इच्छित होता. परंतु काहीही न बोलता भगवान बुद्धांच्या प्रवचनाने वेरंजच्या सर्व शंकांचे आणि प्रश्नांचे समाधान झाले. भगवानांशी झालेल्या प्रत्यक्ष वार्तेमुळे तर त्याची उरली सुरली जिज्ञासासुद्धा शांत झाली. वेरंज ब्राह्मण भगवान बुद्धांच्या ज्ञानाने अत्यंत संतुष्ट झाला व प्रसन्न झाला. भगवानांप्रती आपली कृतज्ञता प्रकट करण्याच्या दृष्टीने त्याने भिक्खूसंघासहित भगवान बुद्धांना एका वर्षवास वेरंज एक वर्षवास वेरंजा गावात त्याचा अतिथी बनून घालवावा असे विनम्रतापूर्वक आमंत्रण दिले. भगवान बुद्ध मथेरूच्या मार्गे वेरंजा गावात आले. मथुरा नगरात भगवान बुद्धांना जे काही अनुभवता आले त्याचे वर्णन अंगुत्तर निकायच्या खंड दोन मध्ये पुढीलप्रमाणे दिले आहे. पच्छिमेच्चे भिक्खवे आदीनवा मधुराय कतमपेन विसमा बहुरज्जा चंडनसुखा वाडवक्ख दुल्भिंडा पिंडा इसे खो भिक्खवे पद्म आदीनवा मधुरायति. अर्थात भिक्खूंनो, मधुरा मथुरा नगरीत पाच दोष मानले गेले आहेत. कोणते पाच? त्याची भूमी उंचखोल आहे. इथे धूळ अतिशय मोठ्या प्रमाणात उडते. येथील कुत्रे अतिशय क्रोधित आहे आणि ते भुंकतात. इथे भूत प्रेत खूप आहेत. म्हणजेच येथील लोक अतिशय दुष्ट प्रवृत्तीचे आहेत. भिक्षा मिळणे मोठे कठीण आहे. भिक्खूंनो, मथुरा नगरीत हे पाच दोष आहेत असे त्यांनी त्यांना सांगितले. ज्यावेळी भगवान बुद्ध मथुरा नगरीत आले त्यावेळी मथुरा आणि त्याच्या आसपास भयानक दुष्काळ पडला होता. स्थानीय लोकांनी खाण्यापिण्याचे सामानही सहजतेने उपलब्ध होत नव्हते.
स्थानिक लोकांना सुद्धा मिळत नव्हते आणि त्यामुळे तिथे खूप त्रास होत होता. भगवान बुद्ध तर त्याच्या विशाल भिक्खूसंघासहित आले होते. धम्मपद अट्टकथा त्र्याऐंशीच्या वर्णनानुसार वेरंज ब्राह्मण भगवान बुद्धांना आमंत्रित करून विसरून गेला. परंतु असे वर्णनही होते की दुष्काळामुळे साधन उपलब्ध न झाल्यामुळे वेरंज ब्राह्मण कुठेतरी जाऊन लपला होता. तो ब्राह्मण वेरंजा गावाच्या गावकऱ्यांना हे सुद्धा सांगू शकला नाही की भगवान बुद्धाच्या शिक्षेमुळे त्याच्या सगळ्या शंकांचे निरसन झाले आहे. वेरंजा गावाच्या गावकऱ्यांच्या मनातही अशा शंका असतील ज्याचे समाधान केले जाऊ शकत होते. कदाचित हेच कारण असू शकते की भगवान बुद्धांना भिक्खूसंघासोबत वर्षवास करताना वेरंजा गावात कोणत्याही ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मिळाली नाही. विनयपिटकाच्या नियमानुसार संपूर्ण वर्षवास भगवान बुद्धांना वेरंजा गावातच पूर्ण करायचा होता. विनय नियमांचे कठोरतेने पालन केल्यामुळे अमरकोश शब्दांकनानुसार बुद्धांना विनायक म्हटले जाते. विनयाचे पक्के बुद्ध वेरंजा सोडून कोणत्या दुसऱ्या जागी जाऊ शकत नव्हते. जेव्हा की पावसाच्या अभावी तिथे दुष्काळ पडत होता. यामुळे बुद्ध प्रमुख भिक्खूसंघाची सुद्धा समस्या वाढली. योगायोगाने वेरंजा गावात घोड्यांचा बाजार आला होता. हा बाजार आता आनंदला जेव्हा याबाबत माहिती मिळाली तेव्हा तो घोड्यांच्या व्यापाऱ्याजवळ जाऊन भिक्षा मागू लागला. तेव्हा व्यापारी त्याचे तेच घोड्यांचे अन्न भिक्खूंना दान देत. भिक्खू त्याच अन्नाला खाऊन खायचे. त्याच अन्नाला उकळत कुटायचे, वाटायचे आणि चाळून ते खाण्यायोग्य बनवायचे. अशा प्रकारे कठीण परिस्थितीशी सामना करत ते वर्षवासाच्या वेळी आपली उपजीविका चालवत होते. आनंद भगवान बुद्धांच्या भगवान बुद्धांचे उपस्थाक प्रत्येक क्षण सेवेत तत्पर असणारे होते. आनंद स्वतः भगवान बुद्धांसाठी जौच्या दाण्यांना उकळत कुटायचे, पाट्यावर वाटायचे, पाण्याने भिजत घालून खाण्यायोग्य तयार करायचे आणि ते अन्न भगवान बुद्धांना प्रदान करायचे. भगवान बुद्ध तेच अन्न ग्रहण करायचे. जे जेव्हा जव कुटल्या जायची, वाटल्या जायची त्यावेळी एका विशिष्ट प्रकारचा आवाज यायचा. भगवान बुद्धांनी हा एक दिवस आवाज ऐकून आनंदला विचारले की हा आवाज कशाचा आहे? त्यावर आनंदने भगवान बुद्धांना हळूहळू सगळी परिस्थिती सांगितली. त्यावर भगवान बुद्धांनी आनंदचा त्याच्या सहयोगी भिक्खूंच्या विपरीत आणि अतिशय वाईट परिस्थितीवर धैर्याने विजय मिळवल्याबद्दल साधुकार केला. साधू साधू साधू. आनंद, तुम्ही सत सप्त पुरुषांनी दुष्काळाला जिंकून घेतलं आहे.
दुष्काळावर विजय मिळवला आहे. तुमच्या मनात आता लोभ नाही, लालच नाही, इच्छावर तुम्ही आता विजय मिळवला आहे. हे पाहून पुढील पिढ्या देखील भिक्खूंच्या भिक्खू भोजनाप्रती उपेक्षाभाव ठेवायला शिकतील. यामुळे सर्वांचे मंगल होईल, कल्याण होईल. या प्रसंगी भगवान बुद्धांनी उदानवश पुढील गाथा म्हटली. सब्बतत्थ वे सप्पुरिसा चचजनती न कामकामा लपयंती संतो. सुखेन फुट्टा अथवा दुखेन उच्चावच्च पंडिता दसयंती. अर्थात सत्यपुरुष सर्व छंद, राग इत्यादीचा त्याग करतात. ते कामभोगाची गोष्ट करीत नाही. सुख मिळो अथवा दुःख, पंडितजन आपल्या विकारांचे, भावनांचे प्रदर्शन करीत नाही. भगवान बुद्धाची ही विशेषता होती की ते परिस्थिती अनुकूल असो अथवा प्रतिकूल, कोणत्याही परिस्थितीत ते त्यांच्या नियमानेच वागत. वर्षवासाचा नियम असा आहे की जी व्यक्ती वर्षवासासाठी आमंत्रित करते, वर्षवास पूर्ण झाल्यावर भगवान बुद्ध त्याची जाण्यासाठी परवानगी घेण्यासाठी त्याच्याकडे अवश्य जात. इथेही तसेच झाले होते. वर्षवास पूर्ण झाल्यावर भगवान बुद्ध भिक्खू संघासहित वेरंज ब्राह्मणाच्या निवासस्थानी आले. त्यांनी त्याने लज्जेने मान खाली घातली. भगवान बुद्धाच्या चरणावर आपले मस्तक ठेवून विनवणीच्या सुरात तो म्हणाला, भगवान, आपण महान आहात, दयावान आहात, महाकारुणिक आहात. कृपया आपण मला क्षमा करा. मी पारिवारिक समस्यात अडकलो आणि सर्व काही विसरून गेलो, एकदम विसरून गेलो. त्यांनी दोन्ही हात जोडून विनम्र अभिवादन करून भगवान बुद्धांना निवेदन केले की भगवान, आता जाण्याच्या वेळी आपण आपल्या भिक्खू संघासहित माझ्या घरी भोजन ग्रहण करावे. भगवान बुद्धांनी मौन राहून वेरंजचे निमंत्रण स्वीकारले. नंतर वेरंजने रात्रभर जागून भोजन तयार केले. दुसऱ्या दिवशी भगवान बुद्ध आपल्या भिक्खू संघासहित वेरंज गावी घरी पोहोचले. भगवान बुद्धांनी तथा त्याच्यासोबत आलेल्या भिक्खूंनी वेरंजच्या घरी भोजनही त्याचा अनासक्त भावाने ग्रहण केले अनासक्त भावाने ग्रहण केले होते. जसे त्यांनी थोड्या घोड्यासाठी जे अन्न ग्रहण केले होते. भगवान बुद्ध प्रसन्न झाले. त्यांनी भोजन केल्यानंतर गृहपतीला भोजनदान केल्याबद्दल पुण्यानुमोदन केले आणि पंक्तिबद्ध होऊन ते तेथून निघून श्रावस्तीकडे मार्गस्थ झाले. किती प्रबळ अनासक्ती भाव, किती प्रबळ समताभाव. अनुकूल परिस्थिती असो किंवा प्रतिकूल, तिला मात्र काही क्षणांची अतिथी मानून धैर्य कायम ठेवण्याचा हा पाठ वेरंजा गावात व्यतीत केलेल्या वर्षवासातून दिसून येतो. वर्षवासातून प्राप्त झालेला हा मंगल उपदेश धन्य आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये काय माहिती करायची असेल, जाणून घ्यायचे असेल तर तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही त्यावर नक्की एक व्हिडिओ बनवू. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.